श्री गुरुदेव दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो आणि माझ्या भक्तिमती माता भगिनींनो, संसार जीवनामध्ये आपण स्वार्थीपणाने कुणाशी आपण विरोध करीत असतो. आपला स्वार्थ साध्य झाला नाही तरी आपण कुणाशी विरोध करतो, एक शत्रुत्व पत्करत असतो. तर आपली जी काही आसक्ती असते, हर एक वस्तूमधील जी आसक्ती असते आणि त्यामध्ये कोणी जर आड आला, काही केलं तर आपण त्याला शत्रु मानत असतो, त्याचा विरोध करीत असतो. तर आणि प्रत्येकजण हा मग आपल्या शत्रूवर विजय मिळवण्याचा प्रयत्न करतो. तरीही आपल्याला जर शत्रूवर विजय मिळवायचा असेल, शत्रु कितीही मोठा असू द्या, त्याच्यावर जर आपल्याला विजय मिळवायचा असेल तर आपण दत्तप्रभूंचा एक मंत्र आहे, त्या मंत्राचा आपण नित्य जाप करा. गुरु चरित्रामृत वाचत जा. गुरु चरित्रामृत वाचल्यानंतर दत्तप्रभूंचा एक दिव्य मंत्र आहे, तो आहे ओम द्राम ह्रीम स्फोटकाय स्वाहा. ओम द्राम ह्रीम स्फोटकाय स्वाहा या मंत्राचा आठ माला जाप दररोज सकाळी रुद्राक्षाच्या मालेने आपण करायचा आणि श्री गुरुदेव दत्त या पवित्र नामाचा आपण अकरा माला जाप करायचा. हे नित्य ती दत्तप्रभूंची ही सेवा करा, हा मंत्र जपा. कितीही मोठा शत्रु असू द्या, किती आपल्याशी विरोध करू द्या, त्यांना आपण सहज पराभूत करू शकतो, त्यावर आपण जय मिळवू शकतो. म्हणून दत्तप्रभूंचीही सेवा करा. कुणाशीही स्वार्थापायी विरोध करू नका, स्वार्थापायी शत्रुत्व पत्करू नका. कुणीही स्वार्थापायी आपल्याशी जर कोणी शत्रुत्व पत्करत असेल किंवा आपण सत्याची लढाई लढत असेल तर त्यांना पराभूत करण्यासाठी आपण दत्तप्रभूंची सेवा करा, दत्तप्रभूंचं नामस्मरण करा, हा मंत्र जाप करा. आपण आप जीवनामध्ये कितीही मोठा शत्रू असू दे, आपण त्यांना पराभूत कराल. दत्तप्रभूंची कृपा आपल्यावर राहील, हे मी सत्य सांगतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.